गडबड आहे लोकांमध्ये. महाराज कधीच आशीर्वाद देत नसतात, महाराज प्रसाद देत नसतात. लोक येड्यावानी करते आणि चुकीचं काहीतरीच ऐकत बसते. महाराजाची कृपा असती. गाथा नीट वाची जावा. सत्य गुरु राये कृपा मज केली. कृपा म्हणजे काय? मी ऐकायला गेलो होतो, महाराज बोलत होते, माझ्या बुद्धीला पटत होतं, माझं चुकीचं पडलेलं पाऊल जाग्यावर आलं, याला म्हणतात कृपा झाली. महाराज बोलत होते, मी ऐकत होतो, मला काहीतरी व्यसन होतं, त्या बोलण्याचं मला पटलं, मी व्यसन सोडलं, याला म्हणतात कृपा. महाराज सांगत होते, मी ऐकत होतो, मला जीवन कळालं, जगण्याचा अर्थ कळाला, याला म्हणतात कृपा. म्हणून कोणत्याच महाराजाच्या नादी लागत जाऊ नका. महाराजाची कृपा होत असती, त्याने बुद्धी येत असती, रस्ता दिसत असतो आणि आपण मुक्त होत असतो. आता प्रसाद, प्रसाद देवाचा असतो. देव आपल्याला प्रसाद देतो. प्रसाद म्हणजे काय? तुम्हाला शरीर दिला हा प्रसाद नाही का देवाचा? अरे गर्भात मेलीत लोक पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात, कोरोनात आता बरीच माणसं गेली. कोरोनाचा तुम्हाला केवढा मोठा फटका बसला, चालती बोलती माणसं आपल्यातून निघून गेली. अरे पण तुम्ही आता जिवंत आहे, हा देवाचा प्रसाद आहे. गाडीतून गाडीची चुरा झाली, ऍक्सिडेंट झाला ना, वाचलेला माणूस काय म्हणतो? वाचलो बाबा देवाच्या कृपेनं. मग मग आताच मान्य करा ना की मी जगतोय देवाच्या कृपेनं. देवाचा प्रसाद असतो. म्हणून तुम्हाला दिलेला रोजचा एक एक क्षण हा त्याचा प्रसाद आहे आणि तो आनंदाने ग्रहण केला पाहिजे. संत करतात ती कृपा, देव देतो तो प्रसाद. आणि पुढचं सांगू, ज्यांना लय श्रीमंती येते, जे ऐश्वर येतं, जी कीर्ती येते आणि ज्याने कुळाचं नाव पावन होतं त्याला आशीर्वाद म्हणतात. आणि आशीर्वाद संत देत नाही, आशीर्वाद देव देत नाही, आशीर्वाद मायबाप देतात. मायबापाचा.